अमळनेरला आमसभा घेण्यात आली. सभेला पंचायत समिती सभापती, उपसभापती व काही सदस्य गैरहजर होते. राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष सचिन पाटील यांचा निषेध करून कारवाईची मागणी केली. तर अजेंडा देऊनही आमसभेत गैरहजर राहणाऱ्या अधिकाऱ्यांवर हक्कभंगाची कारवाई करा असे आदेश आमदार शिरीष चौधरी यांनी दिले. सभेदरम्यान तत्कालीन गटविकास अधिकारी संदीप वायाळ यांच्यावर अनेकांनी संताप व्यक्त केला. तर कायद्याच्या चौकटीत बसवून जनतेची कामे करा अशा सूचनाही आमदार चौधरींनी आमसभेत अध्यक्षस्थानावरून बोलताना केल्या आहेत. दलालांना एका तासात सही मिळते तर सामान्य जनतेला का मिळत नाही ही बाब चिंताजनक आहे. लोकांपर्यंत योजना पोचवा, पाण्याचा टँकर वाढवा अशा सूचना आमदार चौधरी यांनी दिल्या. पाडळसे धरणासाठी केंद्राकडून निधीसाठी प्रयत्न करेल असे आश्वासनही आमदार चौधरी यांनी दिले. व्यासपीठावर तहसीलदार प्रदीप पाटील, गटविकास अधिकारी अजय नष्टे, सहाय्यक गटविकास अधिकारी संदीप वायाळ, मुख्य अधिकारी शोभा बाविस्कर, जिल्हा परिषद सदस्य मीना पाटील, माजी पंचायत समिती सभापती श्याम आहिरे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष सचिन पाटील हजर होते. यावेळी मेहरगावचे सरपंच शरद पाटील यांनी घरकुलासाठी जागा मिळत नसल्याची तक्रार केली. गलवाड्याचे हिलाल पाटील यांनी शेतातून रस्ता जात असल्याने मोबदला मिळावा अशी मागणी केली. मनोहर पाटील यांनी दुष्काळी गावांना अन्न सुरक्षेत समावेश करण्याची अंमलबजावणीची मागणी केली. तर टाकळखेडा येथील वैशाली पाटील यांनी ग्रामपंचायतीत भ्रष्टाचार झाल्याची तक्रार सरपंच व उपसरपंच यांना करूनही चौकशी झाली नसल्याचे निदर्शनास आणून दिले. याशिवाय बोंडअळी, रेशन कार्ड समस्या, भुयार गटार, शहरातील मुताऱ्या अशा विविध समस्या मांडण्यात आल्या. विजय पाटील यांनी रॉकेल मिळत नाही तर प्रेतावर रॉकेल टाकण्याऐवजी गॅस सिलेंडर टाकावे का असा उपरोधिक प्रश्न केला. तसेच आमदार स्मिता वाघ यांच्या डांगर गावात आरोग्य सेवक नाही, साधी खोकल्याची बाटली देखील मिळत नाही अशी तक्रार सतीश पाटील यांनी केल्यानंतर आमदार चौधरींनी अधिकाऱ्यांकडे कटाक्ष टाकून आमदारांच्या गावाला सुविधा देऊ शकत नाही तर सामान्य जनतेला काय सुधी सुविधा द्याल म्हणून कोपरखळी मारली. सभेच्या शेवटी राष्ट्रगीत न झाल्याने राष्ट्रवादीच्या सचिन पाटील यांनी नाराजी व्यक्त केली.
तुम्ही प्रयोजन करा आणि आमसभा घेण्याचं काम आपण करायचं. विषय एकच राहतो की ज्या ज्या गोष्टीच्या अडचणी येतात त्या अडचणी आपल्या दूर व्हायला पाहिजे. इथं शासन प्रशासन आपल्या सर्वांच्या सेवेसाठी आहे. आपली सेवा होणं हे आद्य कर्तव्य असतं आणि शासन प्रशासन हे आपल्यासाठी आपल्या सर्वांच्या जोरावर आहे. काही लोकांचा समज असा असतो की आमसभा घेतली म्हणजे अधिकाऱ्यांना एकदम धारेवरच घ्यायचं पाहिजे, परंतु योग्य वेळेस निश्चितच जो अधिकारी चुकला असेल तर त्याची गय केली जाणार नाही, एवढंही मी तुम्हाला सांगतो.